खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
आळते येथे भटक्या कुत्र्यांचा शेळ्यावर हल्ला, शेळ्यांची 18 पिल्ले मृत, मेंढपाळ हवालदिल. आळते तालुका हातकणंगले येथील चोपडेमळा परिसरामध्ये भटक्या कुत्र्यांनी शेळ्यांच्या पिल्लांवर हल्ला केल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या घटनेमुळे परिसरामध्ये भीतीचं वातावरण पसरलं असून यावर तात्काळ उपाययोजना करावी अशी मागणी नागरिकातून केली जात आहे.
याबाबत अधिक माहिती अशी की सागर बोते, म्हाकू गावडे, अनिल गावडे, राजाराम बादरे यांनी चोपडेमळा परिसरामध्ये आपल्या शेळींच्या पिल्लांना डालग्यामध्ये ठेवून शेळ्यांना चरण्यासाठी बाहेर गेले होते. शुक्रवारी 16 ऑगस्ट संध्याकाळी 7 ते 8च्या सुमारास 4-5 भटक्या कुत्र्यांनी डालग्यामध्ये ठेवलेल्या पिल्लांवर हल्ला करून त्यांचे लचके तोडल्याचे मेंढपाळांच्या नजरेस आलं. यामध्ये 18 पिल्ली मृत पावली आहेत. त्यामुळे मेंढपाळांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. या घटनेची ताबडतोब चौकशी होऊन योग्य ते पंचनामे करून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी धनगर समाजातून होतीये. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल बिरंजे, आळते.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.